कशाला खोट्या नात्यामध्ये गुंतून राहायचं, नेहमी आपल्यामध्येच सुखी राहायचं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोकांवर अवलंबून नाही राहायचं आणि सगळ्याच गोष्टी मनाला लावून नाही घ्यायचं. आपल्या जीवनामध्ये लोक येतात आणि जातात. येणाऱ्यांचं स्वागत करायचं, जाणाऱ्यांना निरोप द्यायचं. आपण मात्र खुश राहायचं. लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही स्वतःवर डिपेंड राहाल तेवढं सुख तुम्हाला जास्त भेटेल. स्वतःचं सुख दुसऱ्यावर डिपेंड नाही ठेवायचं. जे काय असेल ते स्वतःच्या जीवावर करायचं. भले आपल्याला इतरांपेक्षा थोडं कमी का मिळेना, पण स्वतःच्या हिमतीवर करायचं. लक्षात ठेवा, जीवनामध्ये जे असेल, जे घडेल, जे होतंय ते आनंदाने स्वीकारायचं. आपण कधी कुणाच्या दुःखाचं कारण बनायचं नाही आणि दुसऱ्याला सुद्धा आपल्या दुःखाचं कारण बनू द्यायचं नाही. आपण स्वतः कधी कुणाच्या जीवनामध्ये अडथळा बनायचं नाही आणि कुणाला आपल्या जीवनामध्ये अडथळा बनू द्यायचा देखील नाही. बस एवढं स्वतःच्या हिमतीवर आपलं आयुष्य जगायचं. मग बघात सुख कसं आपल्या पायाशी लोटांगण घेतं ते.